नमस्कार, मी BioDream करून आलेले बावची या गावामध्ये ऊस या पिकाच्या माहिती घेण्यासाठी. आपल्या इथं हनुमान अनुसे हे शेतकरी आहेत. हळद काढून ऊस केलेला, तर एक उदाहरण असं शेतकऱ्यापुढे उभा केलेलं आहे की कमी दिवसामध्ये जास्त कांड्या वाढण्याचं इथं काम केलेलं आहे. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकू, हळद काढल्यानंतर ऊसाची मेहनत कशी केली, सरी कधी सोडली, लागण कधी केली आणि आता आपण लाईव्ह बघू शकतो की ऊसाच्या कांड्या किती आहेत. तुम्ही डोळा कांडी केली का आपलं एकसारखं डोळा डोळा लावलेला आहे.
एकसारखी. एकसारखी.
तर बघा आपण इथं लाईव्ह बघू शकतो उसाची पिरी, उसाची जाडी आणि ठोंबाची संख्या एका इतीच्या वर तुमचं इथं पेरं निघालेले बघू शकता की किती कांड्यावरती पेरे आहेत. तर आपण बघू उसाची पेरी मोजून किती कांड्या आहेत ती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 वाड कांडे, 11 कांड्यावरती इथं ऊस आहे. उसाची जाडी सगळं तुम्ही बघू शकता की मनगटापेक्षा ऊस जाड आहे आणि असा ऊस कधी आला का?
कधी नाही आला.
म्हणजे तुम्हाला विश्वास पटाय नाही की ह्यामध्ये हळद केलेली आहे. हळद जानेवारीमध्ये निघून हळद काढून ऊस लावलेला आहे. म्हणजे बघायला गेलं तर अप्रतिम असा 11 कांड्यावरती आहे. अजून आपल्याकडे कमीत कमी 7 ते 8 महिने इथं ऊसाला कालावधी आहे.
8 महिने होय.
तर तुमचं अपेक्षित कांडी किती कांड्यावरती ऊस जाईल?
किमान 20 कांडी तर.
20 20 20 कांडी.
आता 11 कांडे म्हणजे 20 प्लस महिन्याला जरी 2 कांड्या धरल्या तर कमीत कमी 8 2 16 म्हणजे 20-25 कांड्यावरती ऊस जाऊ शकतो.
20 दिवस.
तुम्ही हळद करून अवरेज किती बसेल ऊसाला? आता 11 कांडे
1.5 टना जास्त.
दीड दीड पाऊन दोन.
म्हणजे बघायला गेलं तर एक अतिशय उदाहरण चांगलं आहे की हळदीचं पीक घेऊन लागण आपली 1.5 टनाच्या आत येत नाही. तर तुम्ही याला BioDream तुम्हाला वेगळं आणण्याची गरज नाही. तुम्ही बारकाईने बघू शकता की तुमचं पान 4 बोटाच्या वर पान इथं निघालेलं आहे.
वेगळं काहीच केलं नाही याला.
तुम्ही प्लॉट सगळा बघू शकता, हिरवागार प्लॉट आहे आणि तुमचं पान वाड कांडीचं असेल किंवा जी उकललेलं पान सकट आहे ती सकट तुमचं 4 बोटाचं पान इथं निघालेलं आहे, 4 बोटाचं. तर तुम्ही ऊस आतापर्यंत केला, तुमचं खोडवळी मागच्या वर्षी होतं हळदीच्याच रानामध्ये, तर काय सांगताय की 11 कांड्यावरती ऊस आहे.
होय.
तुम्ही लाईव्ह बघू शकता, तुम्हाला प्लॉट बघायला सकट भेटेल. हनुमान अनुसे हे आपले बावची शेतकरी आहेत. तर तुम्ही औषधाबद्दल काय सांगू शकता शेतकऱ्यांसाठी?
औषधाचा रिझल्ट चांगला आहे. दुसरं ह्याला काही वापरलेलं नाही.
म्हणजे काय तुम्ही बेसल डोस हलका दिलाय तेवढाच, आणि फवारणी ही आपल्या 2 फवारणी 2 आळवणी केलेत.
हलका बेसल डोस दुसरं. हा, 2 फवारणी 2 आळवणी.
तर आपल्या या बावचीमध्ये ऊसाचे प्लॉट भरपूर आहेत, पण असा प्लॉट आपण आतापर्यंत लागणीचा बघितला नाही. तर सुरूची लागण, जानेवारी मधली लागण, हळद काढून केलेली लागण फेब्रुवारी म्हणजे जानेवारी एंडिंग फेब्रुवारीची लागण.
सुरू केला. फेब्रुवारी. फेब्रुवारीमध्ये. फेब्रुवारीला.
तर तुम्ही इथं लाईव्ह बघू शकता की ठोंबांची संख्या सकट आपल्या इथं कमीत कमी तयार झालेली आहेत. काय तयार झालेले आहेत? कमीत कमी 8 ते 9 ऊस तयार झाले आहेत. तुम्ही बघू शकता 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9, म्हणजे एका ठोंबामध्ये कमीत कमी 9 ऊस तयार झालेला आहे. तर अप्रतिम असा रिझल्ट इथं आलेला आहे. तर BioDreamचं तुम्ही औषध वापरलं, शेतकऱ्यांपुढे एक चांगला आदर्श ठेवला आणि तुमचं उत्पन्न असंच वाढत जाऊ. तर BioDreamला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.